टेंभुर्णी येथे वाळू कारवाईसाठी गेलेल्या महिला प्रांताधिकाऱ्यांच्या गाडीला गाडी आडवी लावून धक्काबुक्की आणि शिवीगाळ करून वाळू माफियाने टिप्पर पळवला होता. या संदर्भात सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मोठं विधान केलं आहे. पाहूया काय म्हणाले पालकमंत्री जयकुमार गोरे.
पद्धतीनं गुंडगिरी वाढलेली आहे. आज माढ्याच्या प्रांताधिकाऱ्यांवर हल्ला झालेला आहे. थेट वाळू माफियांनी
वाळू माफियाने हल्ला केला हल्ला केला.
वाळू माफिया
गाडी आडवी लावून त्यांना मारहाण केलेली आहे. गुंडगिरीला कशा रीतीने आवरता येणार?
आणि माजी पालकमंत्र्यांनी सांगितलं वाळू माफिया
मी मी खात्रीनं सांगतो, या जिल्ह्यामध्ये कुठल्याही माफियाचं राज्य चालू देणार नाही. या जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना कुठल्याही अधिकाऱ्याला त्रास होणार नाही, कुठल्याही जनतेला त्रास होणार नाही. त्यामुळं माफिया राज्य संपून जाईल, अजिबात चिंता करू नका.
पोलीस पोलीस समर्थन करतायत एकीकडून.
भाविकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कॉरिडॉर.
कॉरिडॉरचा प्रश्न.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.